लोक जनशक्ती पार्टीच्या वतीने जिल्हा अंतर्गत उत्तर महाराष्ट्र विभागीय मेळाव्याचे आयोजन. महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय प्रमोद कुदळे साहेब यांचा जिल्हा दौरा, पत्रकार परिषद संपन्न. आज रोजी लोक जनशक्ती पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय प्रमोद कुदळे साहेब यांचा धुळे दौरा असून आज रोजी होणाऱ्या जिल्हा अंतर्गत उत्तर महाराष्ट्र विभागीय मेळाव्याचे ते प्रमुख पाहुणे असणार आहेत. या मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश देखील होणार आहे. पक्ष मजबूत करण्यासाठी पक्षाच्या वतीने मेळाव्याचे आयोजन केले आहे. आज रोजी पक्षाच्या वतीने धुळे पत्रकार भवन येथे पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय प्रमोद कुदळे, उत्तर महाराष्ट्र प्रभारी व धुळे जिल्हा अध्यक्ष माननीय दिलीप आप्पा साळवे, धुळे जिल्हा महिला अध्यक्ष माननीय शोभाताई चव्हाण, शहर अध्यक्ष माननीय प्रमोदभाऊ सोनवणे, जिल्हा महासचिव माननीय कुंदनभाऊ खरात, जिल्हा संघटक माननीय सागरभाऊ ढिवरे आदी उपस्थित होते. मान्यवरांनी सांगितले की,
लोक जनशक्ती पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष चिरागजी पासवान साहेब यांनी महाराष्ट्राच्या अध्यक्षपदी निवड केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा मी मी माझ्याबरोबर असणारे माझे सोबती प्राध्यापक अशोक गायकवाड असतील, राहुल चव्हाण जे असतील, त्याचबरोबर राजेश छाजेड असतील, हे सगळी मंडळी आम्ही आता महाराष्ट्रामध्ये फिरत आहोत. संघटनेमध्ये मधल्या कालावधीमध्ये थोडासा शांतता झालेली होती, ती पुन्हा एकदा उत्तेजित करण्याचं काम पक्ष संघटनेच्या माध्यमातून आम्ही उभा करत आहोत. पक्षाच्या पक्षाला बळकटी निर्माण व्हावी यासाठी प्रत्येक विभागवार बैठका घेण्याचं काम आम्ही चालू केलेलं आहे. बैठका घेऊन त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आमचे जिल्हाध्यक्ष होते, ज्या ठिकाणी जिल्हाध्यक्ष काम करत नव्हते त्या ठिकाणी नव्याने जिल्हाध्यक्ष देऊन ज्या ठिकाणी जिल्हाध्यक्ष चांगल्या पद्धतीने काम करतात त्या जिल्हाध्यक्षांना बळ देण्याचं काम आम्ही स्वतः ह्या मोहिमेतून करत आहोत. महाराष्ट्रभर दौरा करत असताना पक्षाच्या भूमिका लोकांच्या समोर मांडून पक्षाच्या भूमिकेबद्दल लोकांना पाठिंबा मिळावा यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही या निमित्तानं फिरणार आहोत. खरं म्हणजे आम्ही महाराष्ट्रामध्ये एन डी एसोबत आहोत. एन डी एसोबत शिवसेना असेल एकनाथ शिंदेंची, त्याचबरोबर अजितदादांची राष्ट्रवादी असेल, या सर्वांच्या बरोबर आम्ही एन डी एसोबत राहून येत्या महापालिकेच्या ज्या निवडणुका असतील ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, या निवडणुका लढवण्याचं काम करणार आहोत. खरं म्हणजे एन डी एनं आमची ज्या ठिकाणी ताकद आहे, ज्या ठिकाणी म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये आमच्या सर्वच ठिकाणी ताकद आहे, त्या त्या ठिकाणी आम्ही ज्यावेळी मागणी करू त्या त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आमचं स्थान अत्यंत चांगल्या पद्धतीचं आहे, त्यांना जिथे ज्या ठिकाणी त्यांचे उमेदवार आमच्या उमेदवारांना पडू पडू शकतात किंवा पराभव होऊ शकतो असं वाटतंय, त्या ठिकाणी आमच्या उमेदवारांना त्यांनी उमेदवारी दिली पाहिजे आणि आमच्या उमेदवारांना निवडून आणण्याचं काम त्यांनी आणि आम्ही, त्यांचे उमेदवार निवडून आणण्याचं काम आम्ही आणि त्यांनी आमची उमेदवार त्यांनी निवडून आणण्याचं काम त्यांनी केलं पाहिजे, तरच ती खरी आपली युती आहे असं होईल, नाहीतर विश्वासघात गेल्यासारखं एन डी एनं होईल. भविष्यामध्ये आम्ही त्यांच्याशी प्रदेशाध्यक्षांशी बोललेलो आहे, भारतीय जनता पार्टीच्या आणि बाकीच्या अजितदादांशी आणि एकनाथ शिंदे साहेबांशी पण आम्ही बोलणार आहोत. आणि एन डी एमध्ये ज्यावेळी एकत्रितपणे निवडणुका लढवण्याचा निर्णय होईल त्या प्रक्रियेमध्ये आमचे लोक सहभागी असतील आणि निवडणुका आम्ही एकत्रितपणे लढवू. जर भवितव्यामध्ये एकत्रितपणे निवडणूक लढवत असताना सुद्धा काही अडचणी निर्माण झाल्या आणि त्यातनं जर आम्हाला सीटा नाही सोडण्यात आल्या तर आम्ही आमच्या स्वबळावर निर्णय घेऊ, लढवायचा किंवा न लढवण्याचा निर्णय भविष्यामध्ये आम्ही घेणार आहोत. पक्षवाढीसाठी आम्ही सर्वत्र फिरत आहोत. धुळ्यासाठी मगाशी आप्पा साळवी साहेबांनी, जिल्हाध्यक्ष आहेत आमचे, त्यांनी सांगितलं की कोल्हापूर धुळे, सांगली कोल्हापूर ज्या पद्धतीनं ट्रेन आहेत त्या पद्धतीनं पुणे धुळे अशा केंद्र शासनानं रेल्वे धुळ्यासाठी द्याव्यात. धुळ्याकरता फूड प्रोसेसिंगसाठी जे योजना असतील त्या योजना या माध्यमातून आप्पा आणि आमचे जे कार्यकर्ते आहेत ते उभा करतील आणि इथं असणाऱ्या जनतेला एक उद्योग निर्माण करण्याचं काम भविष्यामध्ये ते करतील. आपण पक्षाच्या वाढीकरता सर्व पत्रकार बंधूंना आम्हाला सहकार्य करावं एवढंच मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो.